सध्या बाजारामध्ये ताजा, टवटवीत आणि हिरवागार मटार येतोय. मग चला करूयात रवा आणि मटारपासून अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये होणारा छान मऊ लुसलुशीत, आता लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा एक अनोखी पदार्थ. रेसिपी अगदी साधी सोपी आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तयार होते आणि एकदा केला की तर परत परत तर नक्कीच कराल ह्याची मी खात्री देते. नमस्कार, ADISHREE'S KITCHEN BY MANISHA recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवीनच असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू. मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी बारीक रवा घालून घेऊयात. बारीक रव्याऐवजी या ठिकाणी जाड रवा वापरला तरीही चालेल. ज्या वाटीने रवा घेतला त्या वाटीने अर्धा वाटी हिरवा मटार, अर्धा वाटी दही, दही नसेल तर एक वाटी ताक वापरले तरीही चालेल. आता ज्या वाटीने रवा घेतला त्या वाटीने अर्धा वाटी पाणी घालून मिक्सरला बारीक असे वाटून घेऊयात. वाटत असताना जास्त पाणी अजिबात घालू नये. आता वाटून घेतलेलं बॅटर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. वाटताना मटार अख्खा राहिला ना तरी देखील काहीच हरकत नाही. सर्व जिन्नस छान वाटून झाल्यानंतर एका दिशेने 2 ते 3 मिनिटं फेटून घेऊयात. बॅटर फेटून घेतल्यामुळे बॅटरमध्ये हवा छान भरली जाते आणि त्यामुळे जो आपण पदार्थ करतो ना तो हलका फुलका होतो. आता व्यवस्थित फिरवून घेतल्यानंतर ह्या ठिकाणी मला बॅटर हलकंसं घट्ट वाटत आहे म्हणून मी त्यामध्ये साधारणपणे एक पाव वाटी पाणी घालून घेते. नेहमी आपण डोशासाठी ज्याप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी करतो ना त्याचप्रकारे ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी असावी. ह्यापेक्षा बॅटर जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील असू नये. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित पुन्हा एकत्रित करून घेऊयात. व्यवस्थित बॅटर एकत्रित झाल्यानंतर आता त्यावरती झाकण ठेवून फक्त 10 मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवून घेऊयात. 10 मिनिटं बाजूला ठेवल्यामुळे रवा देखील छान फुलला जातो. आता बॅटर छान भिजल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा सोडा आणि सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी त्यामध्ये 1 चमचा पाणी घालून हे बॅटर पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. सोडा घातल्यामुळे छान हलका फुलका असं बॅटर तयार झालेलं आहे. मध्यम आचेवरती डोसा पॅन छान गरम झाल्यानंतर सर्व बाजूने डोसा पॅनला तेल लावून घेऊयात. आता मी दाखवल्याप्रमाणे डोसा पॅनवरती छोटे छोटे आपण डोसे घालून घेऊयात. ह्या डोस्याला तुम्ही मिनी डोसा देखील म्हणू शकता. पॅनवरती सर्व डोसे घालून झाल्यानंतर थोडंसं आपण त्यावरती तेल घालून घेऊयात. चला तर एका बाजूने आपण हे डोसे भाजून घेऊयात. अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये हे डोसे छानपैकी दोन्ही बाजूने भाजले जातात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. वरच्या बाजूने हलकेसे डोसे हे कोरडे झाले की ते पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छान भाजून घेणार आहोत.
असेच खायला देखील हे डोसे खूप सुंदर असे लागतात. ह्या डोसा बॅटरपासून तुम्ही मोठे डोसे देखील करू शकता, ते देखील खाण्यासाठी खूप सुंदर असे लागतात. आता पलटी करून झाल्यानंतर पुन्हा एकदा डोस्याला आपण तेल लावून घेऊयात. तर अशाच प्रकारे मी दोन्ही बाजूने देखील छान खरपूस असे हे डोसे भाजून घेतलेले आहेत. आता हे भाजून घेतलेले डोसे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. डोसे पॅनमध्ये घातल्यानंतर वरील बाजूला कोणतेही व्हेजिटेबल थोडेसे घातले ना तर या ठिकाणी मिनी उत्तप्पा देखील तयार होऊ शकतो. ह्या बॅटरपासून इडली, डोसा, आप्पे आणि उत्तप्पा देखील करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे हे मिनी डोसे अजिबात वातड देखील होत नाही, त्यामुळे फ्रीजमध्ये असे डोसे करून ठेवले आणि हवे तेव्हा ते बाहेर काढून फोडणीला घालू शकता. आता डोसे तयार झाल्यानंतर आपण लगेच ह्या डोस्यांना फोडणी देणार आहोत. पॅनमध्ये अर्धा पळी तेल आणि 1 चमचा बटर घालून घेतलेले आहे. बटरमुळे ह्या रेसिपीला खूप छान टेस्ट येते. आता त्यामध्ये पाव चमचा राई, पाव चमचा जिरे, एक छोटा चमचा तीळ. डोसे किती केलेत ना त्यानुसार तुम्ही ह्या सर्व साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कढीपत्ता, हिरवी मिरची. आता हे सर्व जिन्नस हलकेसे परतून घेऊयात. खमंग अशा फोडणीवरती डोसे घालून घेतले की खूप सुंदर असे डोसे लागतात. पाव चमचा हळद. आता हिरवी मिरची देखील घातलेली आहे, परंतु कलरसाठी मी ह्यामध्ये साधारणपणे एक पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेते. तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. छान चटपटीत असे डोसे होण्यासाठी पाव चमचा चाट मसाला, सगळ्यात सिक्रेट मसाला म्हणजे आता त्यामध्ये साधारणपणे मी 1 चमचा सांबर मसाला घालून घेतला आहे. सांबर मसाल्यामुळे ह्या मिनी डोस्याला खूप छान टेस्ट येते. पावडर मसाले लगेच करपले जातात, त्यामुळे गॅसची आच मंदच असावी. आता ह्या फोडणीमध्ये आपण तयार केलेले मिनी डोसे आणि थोडंसं मीठ घालून घेऊयात. डोश्यामध्ये आपण सुरुवातीला मीठ घातलेले आहे, म्हणून जेवढी फोडणी केली ना त्या चवीपुरतेच मीठ घालावे. आता त्यामध्ये मी थोडीशी साखर घालून छान फोडणीमध्ये हे डोसे एकत्रित करून घेते. ही तयार केलेली फोडणी डोशांना व्यवस्थित लागली की छान हे मिनी डोसे चवीला लागतात.
रेसिपी पाहून तुम्हाला कळालंच असेल, एकदम साधी सोपी आणि अनोखी अशी रेसिपी आहे. आता मुलांचा टिफिन असो, सकाळचा नाश्ता किंवा संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी तर परफेक्ट अशीच आहे. सर्व फोडणी डोशांना व्यवस्थित लागल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आता आपण मंदच आचेवरती 2 ते 3 मिनटं छान ह्या डोशांना क्रंचपणा येईपर्यंत परतून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी पहा, डोसे छान क्रंची असे झालेले आहेत ना. तर तुम्ही देखील अशा प्रकारे रवा आणि मटारपासून हे डोसे करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. फोडणी घातल्यामुळे हे डोसे असेच देखील खूप सुंदर असे लागतात किंवा तुम्ही हे टमॅटो सॉस आणि ग्रीन चटणीबरोबर देखील सर्व करू शकता. बघूनच पहा किती सुंदर असे डोसे दिसत आहेत ना. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. बेलची घंटी वाजवल्यामुळे जेव्हा मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करते ना त्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन येतं. चला पुन्हा भेटूयात एखाद्या अशा साध्या सोप्या घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आणि झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.